इको,विक्रम-मिनिडोअर चालक मालक संघटना आणि वंदे मातरम जनरल कामगार संघटनेची बैठक संपन्न. रायगड जिल्हा इको,विक्रम-मिनिडोअर चालक मालक संघटना आणि वंदे मातरम जनरल कामगार संघटना यांच्या प्रलंबित मागण्यांसंदर्भात प्रधान सचिव परिवहन यांच्या अध्यक्षतेखाली नागपूर येथे बैठक संपन्न झाली. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, प्रधान सचिव पराग जैन, उपायुक्त जितेंद्र पाटील, प्रादेशिक अधिकारी अनिल पाटील, जिल्हाध्यक्ष विजय पाटील, वंदे मातरम संघटनेचे रवी नाईक, दीपक नावडेकर, विकास पारंगे, श्याम भगत, निलेश वांगेळकर, जगदीश पाटील, विश्वनाथ गडगे आणि अन्य प्रतिनिधी उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.